नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, कृषी तंत्र निकेतन देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत.
मित्रांनो, पूर्वी आंबा लागवड ही 12 बाय 12 मीटरने केली जायची, मग 10 बाय 10 मीटरवर आली. नंतर दापोली विद्यापीठाने सघन लागवड 5 बाय 5 मीटरने करू लागली किंवा त्या संदर्भात शिफारस करू लागले. आणि आता जर तुम्ही बघाल तर इस्रायल पद्धतीने म्हणजे अतिघन लागवड, ज्याला सघन लागवड म्हटली जाते, ज्याला अल्ट्रा हाय डेन्सिटी म्हटली जाते, आणि ही लागवड जी आहे ती 1 बाय 4 मीटर म्हणजेच 3 फूट बाय 12 फूट या अंतराने एकरी जवळजवळ हजारभर झाडं लागतात. आणि अशी लागवड करून तुम्ही अल्ट्रा हाय डेन्सिटीच्या माध्यमातून उत्पन्न वाढवू शकताय. पण घन लागवड करून खरंच उत्पन्न मिळतंय काय? तर जेव्हा तुम्ही एकरी 40 झाडं लावत होता म्हणजे पूर्वीच्या मापानुसार, त्यावेळी तुम्हाला उत्पन्न जे मिळत होते त्या उत्पन्नाच्या दुपटीपेक्षा जास्त आता या घन लागवडीपासून उत्पन्न मिळते. आणि इतकंच नाही तर कामे पण सोपी केली जातात. जे आंतरमशागतीची कामे आहेत ती एकदम सुलभ करणं सोपं होतं. आणि आता जर तुम्ही बघाल तर माणसं मिळत नाही, मजूर मिळत नाही, आणि अशा वेळी जर चढून किंवा उंचावरची झाडं फळं काढणं किंवा हार्वेस्टिंग हा विषय खूप कठीण होत चालला आहे. त्यामुळे अल्ट्रा हाय डेन्सिटी हा एक उत्तम पर्याय आहे आणि महाराष्ट्रात सगळीकडे ह्या लागवडीने उत्पन्न चांगल्यापैकी घेतले जाते आणि शेतकरी समाधानी आहेत. जेव्हा तुम्ही तिचं झाड वाढते तेव्हा 30 ते 40 फूट किंवा त्यापेक्षाही जास्त वाढले जाते. आणि याची जर तुम्ही बघाल तर फवारणी करणं, त्याच्यानंतर जोपासना करणं, काढणी करणं हे वेळ खाऊ आणि खर्चाचे आहे. मग जर झाड जर 6 फूट वाढलेलं असेल तर जमिनीवरून तुम्ही फवारणी करू शकताय, त्याचं पीक संरक्षण करू शकताय, त्या फळांना तुम्ही पेपर बॅग घालू शकताय, पिकांचं संरक्षण करू शकताय आणि वरील सर्व खर्च जो आहे, जो मनुष्यबळ किंवा एक्स्ट्रा मजुरी लागते ती तुमची कमी होते. आणि ही फळे हाताने मिळत असल्यामुळे तुम्ही डेटासहित काढून एक्सपोर्ट क्वालिटीचा माल बनवू शकताय. आणि डेटासकट आलेल्या झाडांवर कुठले डाग राहत नाही आणि दुसरी गोष्ट पिकायला ते चांगले होतात, म्हणजे कूच पण कमी होतं, त्यामुळे तुमची क्वालिटी वाढते. आता जर तुम्ही बघाल त्याची लागवड कशी करायची तर घन लागवड म्हणजे अल्ट्रा हाय डेन्सिटीची जी लागवड आहे तर संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही तुम्ही करू शकताय. आंबा हे कोरडवाहू पीक आहे, तरी पण जेव्हा तुम्ही घन लागवड करताय म्हणजे अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये लागवड जेव्हा करताय त्यावेळी तुम्ही काय करू शकताय की त्याला हिवाळी आणि उन्हाळी ड्रीपने पाणी देणं गरजेचं आहे किंवा होस पाईपच्या अंतराने पाणी देणं गरजेचं आहे. आणि प्रति झाड जवळजवळ 5 ते 6 लिटर पाण्याची त्याला गरज आहे. जर तुमच्याकडे प्रति झाड 5 ते 6 लिटर पाणी देणं शक्य असेल तर तुम्ही हाय डेन्सिटीमध्ये लागवड करू शकताय. आणि जर पाणी कमी असेल तर त्याच्यावर डिफ्युजरचा वापर किंवा पाईपचा वापर करणं, PVC कोकोपीटचा वापर करणं हेच बरेचसे पर्याय आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे पाणी कमी आहे आणि त्यांना घन लागवड करायची आहे तर अशांसाठी सुद्धा बरेच पर्याय आहेत. तसेच नोव्हेंबर ते मार्चपर्यंत जर तुम्ही बघाल तर पाण्याची गरज असते.
त्या आयडेन्सीच्या कलमांना. आणि एप्रिल आणि मेमध्ये फळं जेव्हा मॅच्युअर होतात त्यावेळी त्याच्याला ताण गरजेचा असतो, तर त्याच्यामधली चव आणि गोडी वाढते. आणि म्हणून तुम्हाला एप्रिल मेमध्ये ह्या झाडांना पाणी द्यायची तशी गरज नाही, ते कमी असलं तरी चालू शकतो. आणि अशा वेळ शेतकऱ्यांकडे जे पाणी कमी आहेत अशांना फक्त मार्चपर्यंत जर त्यांची व्यवस्था होत असेल तर तुम्ही अल्ट्रा हाय डेन्सिटीच्या माध्यमातून अतिघन लागवड करू शकताय. इथं तुमच्या लक्षात येईल की कुठल्या जाती निवडायच्या. तर बघा, महाराष्ट्रात स्वच्छ सूर्यप्रकाश आणि मोकळी हवा असणाऱ्या कोणत्याही भागात तुम्ही आंबा लागवड करू शकताय. देवगडसारख्या कातळी भागात म्हणजे दगडाच्या भागात आणि जळगावसारख्या अतिउष्ण भागात जिथं 47 वरती तापमान जातं अशा दोन्ही भागामध्ये सुद्धा अतिघन लागवड सक्सेस आहे आणि शेतकऱ्यांनी केलेली आहे. आता जो घन लागवडीसाठी प्रामुख्याने तुम्ही बघाल तर केशर लागवड केली जाते, कारण हा जो आंबा महाराष्ट्रभर चवीने खाल्ला जातो. आणि दुसरी गोष्ट बघाल तर याची मागणी भरपूर आहे. आणि यात कातळी जर केशर असेल म्हणजेच देवगड केशर ज्याला म्हणतात, अर्ली हार्वेस्टिंगचा देवगड केशर, तर ह्याचा फायदा काय, तर ही केशरची लागवड केल्यामुळे देवगडमध्ये हा केशर फेब्रुवारीपासून चालू होतो काढणीस. आणि तुम्ही बघाल तर पातळ सार केशर.